नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जारी झाले तीन महत्त्वाचे शासन निर्णय. तर डिसेंबरमध्ये मिळणार थकीत वेतनासह लाभ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की व्हिडिओ हा संपूर्ण पाहावा, जेणेकरून आपणास सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी करण्यात आलेले आहेत. हे जी आर वेगवेगळ्या विभागात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी जारी करण्यात आलेले आहे. आता या निर्णयाचा सरकारी कर्मचाऱ्यांवर नेमका काय परिणाम होणार आणि कसा कुणाला फायदा होणार, चला तर समजून घेऊया. शासन विभागाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण जी आर जारी करण्यात आलेला आहे. ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन महिन्याच्या वेतनाबाबत विभागाकडून शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे वेतन देयक करिता अनुदान निधी वितरित करण्यास अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. वीस नोव्हेंबर रोजी या संदर्भात जी आर जारी करण्यात आलेला असून सदरचा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन आता खात्यात जमा होणार आहे. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या अपंग समावेशित शिक्षण योजनेअंतर्गत आता विशेष शिक्षकांचे वेतन थकीत होते. दरम्यान आता हे थकीत वेतन लवकरात लवकर अदा करण्यात यावेत अशीही मागणी होत होती आणि त्याच अनुषंगाने आता थकीत वेतन अदा करण्याबाबत शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. यासोबतच एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय जारी करण्यात आलेला आहे. अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने देखील वीस नोव्हेंबरला एक महत्त्वाचा जी आर जारी केलेला आहे. या निर्णयाच्या माध्यमातून क्षेत्रीय पुरवठा यंत्रणेतील पुरवठा कार्यालयाच्या शिपाई संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीकरिता पुनर्जित करण्याबाबत मंजुरी देण्याचा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे.